श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, mangalmurtimorya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे बुधवार, तसेच उद्या gauripujan आणि durgashtami देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण उद्या इच्छापूर्तीसाठी देखील एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे तुमची कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त नियमानुसार तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसून येईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता अगदी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील किंवा नसतील तरी पण तुम्ही हा उपाय अगदी मनापासून आणि श्रद्धेने करा. बाप्पाची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. तर आपण उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उद्या तुम्ही उंबरठ्याचं लेपन जरूर करावं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता येते. तसेच आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि याचं लेपन तुम्ही उंबरठ्यावरती करावं. तसेच उद्या gauripujan आहे, durgashtami आहे, त्यामुळे आपण बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपण घ्यायचे आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग घ्यायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि आपल्याला 11 वेळा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते एक लवंग आणि एक वेलची आपल्याला ते दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि असा दिवा आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे की ज्यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छा नक्कीच पूर्ण होईल व माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येईल व ती स्थिर देखील राहील. पैशांच्या जर अडचणी तुम्हाला सतवत असतील तर तुम्ही नक्कीच हा उपाय उद्या करू शकता. आता यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घेतला तरी पण चालेल. आपल्याला तामण घ्यायचं आहे, गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करावं, तसेच बाप्पाला चंदन अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचा आहे. आता तुमची जी काही इच्छा आहे किंवा मनोकामना असेल तर त्यासाठी किती दुर्वा अर्पण कराव्यात याचा देखील नियम आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची एखादी इच्छा असेल, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती पूर्ण व्हावी, तर तुम्ही 21 दुर्वाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करू शकता.
तुम्हाला जर संतानप्राप्ती होत नसेल किंवा संतानप्राप्तीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाला 11 दुर्वा या दिवशी अर्पण करू शकता. आता या दुर्वा अर्पण करताना देखील आपल्याला काही सेवा या करणे गरजेचं आहे. तुमचं एखादं काम खूप दिवसांपासून अडकलेलं असेल, ते काम काही केल्या पूर्ण होत नसेल किंवा आपण एखादं काम करायला घेतो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही गणपती बाप्पाला 7 दुर्वा या अर्पण करू शकता. किंवा अगदी कोर्ट कचेरीचं जरी काही काम असेल, ते काम तुमचं पूर्ण होत नसेल तरी पण तुम्ही बाप्पाला या दिवशी 7 दुर्वा या अर्पण करायच्या आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावे, आता प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्याने कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, तर आपण आपल्या मुलांसाठी 5 दुर्वा या अर्पण करायच्या आहे. अशा प्रकारे तुम्ही 21, 11, 7 आणि 5 दुर्वा या अर्पण करू शकता. आता ह्या ज्या काही दुर्वा आहे तर त्यांची जोडी आपल्याला बनवायची आहे आणि ती आपल्याला बाप्पाला अर्पण करायची आहे. पण यासोबत आपल्याला एक सेवा देखील करायची आहे. तर आपण दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. मग तुमची जी काही इच्छा आहे त्यासाठी तुम्ही 21, 11, 7 किंवा 5 दुर्वा हातामध्ये घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपण 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता आपली सेवा करून झाल्यानंतर परत बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि या दुर्वा आपल्याला बाप्पाला अर्पण करायच्या आहे. बाप्पाच्या सोंडेजवळ आपण या दुर्वा ठेवायच्या आहे. यामुळे बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच आणखीन असे काही उपाय आहे की जे तुम्ही या बुधवारी नक्कीच करू शकता. तर आपल्याला थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. मग हळद तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून त्याची हळद बनवून घेऊ शकता. आता ही हळद आणि शुद्ध तूप आपल्याला एकत्र करायचं आहे आणि हळद आणि तुपाचा टिळा आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आता हा टिळा लावताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. हा टिळा लावल्यानंतर परत आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. हा जर उपाय तुम्ही सलग 21 दिवस केला तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते असे म्हणतात. 21 दिवस जर शक्य नसेल तर कमीत कमी अनंत चतुर्दशीपर्यंत तरी तुम्ही हा उपाय रोज करून बघा, तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसेल. तसेच बुधवारी आपण गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणेशजींना आपण गूळ अर्पण करायचा आहे. असे केल्याने गणपतीसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. यामुळे घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासत नाही. आपण गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम आपल्याला जिथे मूषक असतो त्या मूषकचे दर्शन घ्यायचे आहे.
मूषकच्या कानामध्ये आपण आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे. आपला एक हात हा मूषकच्या कानाला असावा तर एक हात हा आपल्या छातीवरती असावा आणि त्यानंतर आपण आपली इच्छा मूषकला सांगायची आहे. तसेच आता गणपती बाप्पाला देखील आपण अशाच प्रकारे आपली इच्छा सांगायची आहे. अगोदर तुम्ही बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करू शकता. मग आपण 21 दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पाला अर्पण करावा, तसेच मोदक देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता बाप्पाला या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर गूळ हा अर्पण करायचा आहे. मग अगदी तुम्ही 125 ग्रॅम गूळ अर्पण करू शकता किंवा जर एवढे शक्य नसेल तर तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढा गूळ जरी बाप्पाला अर्पण केलं तरी पण चालेल. अर्पण करताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करतच हा गूळ बाप्पाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. तसेच आपली जी काही इच्छा आहे ती आपण आपल्या बाप्पाच्या कानामध्ये देखील सांगायची आहे. एक हात आपण बाप्पाच्या कानाला लावायचा आहे तर दुसरा हात आपण आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि नंतर मग तुमची इच्छा म्हणायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश हा गणपती बाप्पा कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्याच नंतर तुमची इच्छा ही सांगायची आहे. आपण जसे आपल्या आई वडिलांच्या प्रत्येक गोष्टीचे पालन हे करत असतो तसेच बाप्पा देखील करतात. त्यामुळे आपण ओम नमः शिवाय म्हणूनच मग आपली इच्छा सांगायची आहे. त्यानंतर परत बाप्पाचे दर्शन घ्यायचे आहे. आता हा उपाय केल्यानंतर आपण घरी येताना कुठेही थांबायचे नाही. अगदी शेजारी असो किंवा नातेवाईक असो, आपण डायरेक्ट घरी यायचे आहे. आपण जर मध्ये कुठे थांबला तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.